नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, मुंबईत पावसाचा जोर वाढला, महाराष्ट्रातील या दोन जिल्ह्यांना रेड तर नऊ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. आज हवामान विभागाने राज्यभरात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यात रेड आणि ऑरेंज कलर जाहीर करण्यात आला आहे. मुंबईत कालपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. सकाळपासून देखील पावसाची सततधारा सुरू आहे. दरम्यान आता महाराष्ट्रातही जोरदार सरी कोसळणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याकडून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे असून यात महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आला आहे तर नऊ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. I am डीने अर्थात हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज राज्यभरात विविध भागात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी पाणी साचून जनजीवन विस्कळीत झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. अशातच आज हवामान विभागाने राज्यभरात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट आहे. हवामान विभागाने जारी केलेल्या माहितीनुसार राज्यातील दोन जिल्ह्यांमध्ये पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील रत्नागिरी आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांना रेड अलर्टमध्ये समावेश करण्यात आले आहे. या दोन्ही जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची ते अतिवृष्टीचे सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची इशारा हवामान खात्याने दिला आहे. पावसाची शक्यता पाहता या दोन जिल्ह्यातील नागरिकांना योग्य ती खबरदारी बाळगावी तसेच स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. नऊ जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट. यासोबत महाराष्ट्रातील आणखी काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील नऊ जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, नांदेड, विदर्भातील गडचिरोली, वर्धा, नागपूर आणि अमरावती या जिल्ह्यांना सध्या हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिला आहे. ऑरेंज अलर्ट दिलेल्या या सर्व जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रेड आणि ऑरेंज अलर्टसह महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पालघर, पुणे, कोल्हापूर या भागांमध्ये हवामान विभागाने पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. या या भागांमध्ये पावसाच्या मुसळधार सरी कोसळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानंतर आता नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आवाहन देखील करण्यात येत आहे. मुंबईतही पावसाचा जोर सध्या वाढताना दिसत असल्याने मुंबईकरांनो काहीसे हाल होतानाचे चित्र साध्या सध्या पाहायला मिळत आहे. तर महाराष्ट्र महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये आता पावसाने जोरदार हजेरी लावायला सुरुवात केली आहे. धन्यवाद.